आपल्याला असं ब्रश करायचं, sweeping away from the gums towards the teeth, आणि हे गोल गोल मोशन मध्ये आपल्याला असं ब्रश करायचं आहे. हे ओव्हरऑल सगळीकडनं बाहेरून शिवाय आतून सगळीकडनं आपल्याला करायचं आहे. आणि समोरचे दात जेव्हा आपण ब्रश करणार आहोत तेव्हा आपल्याला आतून करताना हा ब्रश उभा ठेवायचा आहे आणि असा आपल्याला ब्रश करायचा आहे. ठीक आहे. तर त्याच्यानंतर खालच्या जबड्याला पण सिमिलरली आपल्याला ब्रश फॉर्टी फाय डिग्रीजने असा ठेवायचा आहे आणि तो खालून वर नेणार आहे. आपण खालच्या जबड्याला खालून वरती आपल्याला स्वीपिंग मोशन मध्ये स्वीप करायचा आहे. त्याच्यानंतर आतल्या साईडने आपण असं करणार आहोत सिमिलरली, आणि त्याच्यानंतर सर्क्युलर मोशन मध्ये आपण करणार आहोत. तेव्हा पण आपण अर्धा ब्रश गम्सवर आणि अर्धा आपण टीथवर ठेवणार आहोत. आणि त्याच्यानंतर वरचे दात घासताना हे आपल्याला व्यवस्थित येतच असतं. सो हे आपण ह्या मोशन मध्ये करू शकतो व्यवस्थित, पण ही जी मोशन आहे ही चुकीची आहे.